नमस्कार, मी दीपा. आज पुरणपोळीचा बेत केला आहे, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं की प्रत्येकाकडे पुरणपोळी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तशी माझ्याकडे पण पद्धत थोडीशी जरा वेगळी आहे. आम्ही पूर्ण मैद्याची पुरणपोळी करतो. तर पुरणपोळी मऊ सॉफ्ट होण्यासाठी काय ट्रिक आहे तर ती मी आज दाखवणार आहे. तर मी दाखवत होते की पुरणपोळीचं चणा डाळ माझी उकडून झालेली आहे आणि मी पूर्ण अगदी तर ती मेल्ट होईपर्यंत, हे बघा पूर्ण चणा डाळ माझी शिजलेली आहे आणि त्याच्यानंतरच पाणी गाळून घेतलेलं आहे आणि आता मी गूळ घालणार आहे. तर ही 1.5 किलो डाळीला मी 1.5 किलो साधारण 1.25 किलो गूळ घालणार आहे. गूळ घातल्यानंतर ढवळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण मला एका हाताने धरून आणि एका हाताने ते <clears throat> घालून जमत नाही आहे. हे बघा, गूळ ना मी काही जास्त बारीक करत राहिले नाही, त्याच्यात थोडेसे खडे पण आहेत, कारण ह्या गरमी आणि गॅस चालूच आहे तर ते आपणच विरघळणार आहे. डाळ गरम आहे तर थोडा वेळ थोडा थोडामध्ये वेळाने मी हलवते. गॅस थोडासा मोठा पण नाही आणि कमी पण नाही, मीडियम ती ह्याच्यावरती मी ठेवलेलं आहे. तर तुम्ही म्हणत असाल की एवढ्या पुरणपोळ्या तू कशासाठी करतेस, तर त्याचं असं झालं की काही दिवसापूर्वी माझ्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध होतं आणि आम्ही बाहेरून जेवण मागवलेलं आणि त्याचवेळी मी घरात पुरणपोळ्या केलेल्या. तर तेव्हा मी 2 किलोच्या पुरणपोळ्या केल्या आणि ते जेवण <clears throat> काही थोडं जेवण उरलेलं, तर मग त्या जेवणाचं काय करायचं हे मला पण समजत नव्हतं. तर मग माझ्या ओळखीचेच आहेत मित्र, तर त्यांनी मला एका वृद्धाश्रमाचा नंबर दिला आणि तू त्यांना विचार म्हणून सांगितलं. पण मला ते असं उरलेलं जेवण द्यायचं म्हणजे मला पण कसं तरी वाटत होतं. तरी पण ते जेवण खूप चांगलं होतं आणि ताजं होतं, सकाळीच बनवलेलं होतं आणि मी दुपारी मला विचारायचं होतं म्हणून मग मी त्यांना फोन करून विचारलं आणि ते जेवण दिलं. पण त्यावेळी माझ्याकडच्या पुरणपोळ्या मात्र संपलेल्या आणि जेवायला जेवढे जण आले, जवळजवळ 50 लोकं तरी जेवायला होतो, तर जेवढे लोकं जेवायला आलेले त्या सर्वांनी मला विचारलं की पुरणपोळ्या कुठून आणल्यास, आणि पुरणपोळ्या खरं तर मीच केलेल्या संपूर्ण, आणि त्यांना ते सगळ्यांनी खूपच छान झाली, खूपच छान झाली पण माझ्या मनात एक राहून गेलेलं की मी त्या आजींना वृद्धाश्रमात बाकीचं जेवण दिलं पण मी पुरणपोळ्या देऊ शकले नाही म्हणून. आणि तेव्हा मी ठरवलेलं की मी त्यांना पुरणपोळ्या पण देईन म्हणून, आणि त्याच्यासाठी मी हे पुरणपोळ्या करायचं ठरवलं आणि त्यांना नेऊन देणार आहे. तर जवळजवळ 17 आजी आहेत आणि बाकीच्या 4-5 जणं असं मिळून आपण एक 25 आहेत. तर त्याच्याप्रमाणे त्यांना पुरतील अशा पुरणपोळ्या द्यायच्या आहेत. डाळ आता माझी झालेली आहे. हे जेव्हा हलवायला घट्ट पडायला लागेल ना त्यावेळी ते समजायचं आहे सुकली आहे, पटकन परतत नाही आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं की मी त्या दिवशी 2 किलो पुरणपोळ्या केलेल्या आणि सर्वांनी म्हटलं की तुम्ही कुठून ऑर्डर केली, तर ते मी केल्या. आणि मी एवढे छान होण्याचं जे कारण होतं ना, तर ते कारण आज मी दाखवणार आहे की पीठ कसं मळतो आपण पुरणपोळीचं, तर त्याच्यामुळे एवढ्या पुरणपोळ्या सॉफ्ट होतात. तर ते मी कसं मळतं ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण तसं करा. पण ही एक खूप छान हे आहे, पद्धत आहे पीठ मळायची. तर मी आता हे अर्धा किलो आणि अजून थोडंसं घेणार आहे. मी माझे ना तेलाच्या ह्याच्यामध्ये असे डाव आहेत, तर मी आधी हा पहिला एक डाव तेल घालून घेणार आहे, एक आणि थोडासा. मी किती डाव तेल घातले ना ते पण मी तुम्हाला सांगेन या अर्धा पाऊण किलो पिठामध्ये. आणि हा नीटच मी चोळून घेतले. त्याच्यानंतर मी आता पाणी घालते. पुरणपोळीला ना मैदा पण चांगला असावा लागतो. मला तर नेहमीच चांगला मिळालेला आहे मैदा, त्याच्यामुळे पुरणपोळ्या पण छान होतात. आणि आपल्याला हे पुरणपोळीचं पीठ मऊ करायचं आहे. आमच्याकडे पूर्ण मैद्याच्याच पुरणपोळ्या करतात, आम्ही गव्हाचं पीठ त्याच्यात ॲड करत नाही. पुष्कळ जण गव्हाच्या करतात किंवा अर्धा मैदा अर्धा गहू असं पण वापरतात. पण मी ह्या पुरणपोळ्या पण कुठे लोक म्हणतात की हेल्दी, मग तुम्ही किती हे वापरता, तेल वापरता, मैदा खातो. पुरणपोळी अशी आहे की हे सारखं सारखं केलं जात नाही. कधीतरी माझ्याकडे तर वर्षातून 4 वेळाच केल्या जातात, पण मग ते केल्यानंतर सगळेजण अगदी खूप अगदी खातात. तर त्याच्यामुळे मग तेव्हा एकदाच एक वस्तू खाल्ली व्यवस्थित सगळं टाकून चांगलं, तर मग ते <clears throat> असं काय मग त्याला अनहेल्दी पण काय म्हणता येणार नाही. पण नेहमी ही वस्तू खात नाही.
मला असं वाटतं प्रत्येक गृहिणीकडे काहीतरी वेगळं एक कौशल्य असतं.
मला हे किती मऊ हवं आहे, किती मी पाणी घातलं ते तुम्हाला मी जवळून पण दाखवते.
पदार्थांचं असेल किंवा एखादी <clears throat> क्रिएटिव्ह काही काम असेल तर त्याच्याविषयी तर तिने ते दाखवायला पाहिजे. आणि आता आपल्याला एक मंच मिळालेला आहे यूट्यूबचा, तर त्याच्यावरती दाखवलं तर ते सगळ्या सर्व लोकांना दिसेल, काही लोकांना माहिती नसेल. तर अशा पुष्कळ आहेत, काही ठराविकच लोकं ह्याच्यावरती आलेले आहेत. तर सर्व लोकांनी यायला पाहिजे आणि हे करायला पाहिजे असं मला वाटतं.
तर हे बघा, खूप मऊ मऊ, एकदम मी मऊ मऊ केलं आहे. हे बघा, जरा जास्त मऊ झालं म्हणून पण काय नाही. तर मी हे एवढं मऊ करून घेतलेलं आहे, मला जेवढं पाहिजे तेवढं. आता मी पीठ मळायला खरी सुरुवात करणार आहे मी आता. आता मी हा अजून एक डावल काढून घेते. आता हे जे आपण पीठ असं मळतो तर ती हीच खरी ट्रिक आहे की पुरणपोळ्या एकदम सॉफ्ट होण्याची. म्हणजे ही पुरणपोळी ना तुम्ही बशीत घेतल्यावर चमच्याने पण तोडून खाऊ शकता, म्हणजे हाताने मोडायलाच हवी असं एवढी सॉफ्ट असते. म्हणजे हे जे तेल आहे ना, हे तेल मी याच्यामध्ये जिरवते. आता हे बघा, मला ह्याला जवळून दाखव, याच्यामध्ये एक डाऊल घातलेलं तेल कुठेही दिसत नाही आहे. आता मी त्याच्यानंतर पुढचा डाऊल टाकते. आतापर्यंत माझे 4 डाऊल झाले तेल. आणि हे ना मुद्दाम परातीमध्ये घ्या, कुठल्याही टोपात किंवा अशा पसरट भांड्यात करण्यापेक्षा ना या परातीमध्ये पीठ मळलं चांगलं मळता येतं.
एका दाखवलेलं की मी अलिबागला गेलेले आणि अलिबागला माझी आत्या राहते. तर माझी ती आत्या एकदम सुगरणच आहे. तर तिने मला हे दाखवलेलं की पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं आणि त्याच्यामुळे आणि मी एक दोनदा मळून बघितलं. त्याच्यानंतर मला समजलं की अशा तऱ्हेने जर जेव्हा पीठ मळतो तेव्हा ते खूपच सॉफ्ट होतात पुरणपोळ्या त्याने. आणि तुम्ही एकदा जर असं मळत नसाल तर एकदा असं मळून बघा आणि असं ऑलरेडी असं जर तुम्ही मळत असाल तर तुमची पुरणपोळी सॉफ्ट होतच असणार आहे. हे फक्त तेल मी याच्यामध्ये जिरवायचं काम करते. कमीत कमी 6 डाऊल तरी मी याच्यात तेल वापरणार आहे, कमीत कमी. आणि मला वाटलं जर कमी पडतंय तर मी अजून पण हे करणार. आता हे बघा, हे मी जे लेअर म्हणते ना तर ते मी हे असे याच्यावर ठेवणार आहे हे.
अच्छा, त्याच्यामध्ये तेल आहे म्हणजे.
हां, तर ते आता पुन्हा मी हे असं अर्धा तास आपण ते ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर पुरणपोळ्या करायच्या.
हम्म. अजून तेल टाकणार आहेस?
आता मी तेल नाही टाकणार आहे.
किती डाऊल तेल तेल टाकलंस तू आता?
आता माझे 6 डाऊल तेल झालेले आहेत. आता मी थोडंसं त्याला ते आहे तेल, ह्याला तर अजून तेल दिसतंय ना, तर ते फक्त जिरवायचं काम करते त्याच्यात.
हम्म.
आणि त्याला असं लेअरिंग लेअरिंग करून म्हणजे स्ट्रेच करते मी. म्हणजे आपली पुरणपोळी ना म्हणजे फाटत नाही, केवढी पण मोठी होऊ शकते. हे जे स्ट्रेचिंग झालं काय
इलॅस्टिसिटी वाढवतेस त्याची.
वाढवते. कारण आत्ता त्या दिवशीच नाही, ह्याच्यापूर्वी पण मी जिथे जिथे पुरणपोळ्या माझ्या ज्यांनी खाल्ल्या आहेत त्यांना खूप आवडलेल्या. तर ते माझ्या मनात कधीपासून होतं की आपण एक पुरणपोळी करून दाखवूया. म्हणजे ज्यांची चांगली होते त्याच्याबद्दल प्रश्न नाही, पण बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे की अरे आमची अशी होत नाही, तर त्यांच्यासाठी हे मी दाखवते. हे बघा, हे किती सॉफ्ट झालंय पीठ बघ.
कमीत कमी 10 मिनटं तरी त्याच्या मळा तुम्ही, आणि त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही दिलात त्याला वेळ तर जास्त बरं.
एवढं मळतानाचा व्हिडिओ नाही बघणार मम्मी मला थांबून.
नाही, हा मी फास्ट हे करू. तेल घालतानाची एक एक स्टेप फक्त त्यांना दाखवायची.
पण तुझा हा ऑडिओ जाणार ना, तू फास्ट
आता मी हे भांडं घेतलं आहे, ह्या भांड्यात थोडंसं तेल घालते आहे आणि हे तेल मी इथे लावून ठेवते हे असं मी, आणि त्याच्यामध्ये मी हे
दाखव. इकडे सर.
आता ह्याच्यावर असं होल पाडून मी ह्याच्यात तेल, म्हणजे ह्याच्यावरती तेल घालायचं आहे. म्हणजे जवळजवळ 7 डाऊले झालेलं आहे तेल,
टोटल 7 डाऊल तेल वापरलंस.
7 ते 8 डाऊल असं म्हटलं तरी चालेल.
मी बंद करते.
हे जवळ दाखव. आणि हे मी आता अर्धा तास झाकून ठेवणार आणि अर्धा तासानंतर पुरणपोळ्या करायला घेणार.
बंद केलं.
आणि
माझा फोन हे झाला तिच्यात. जास्त पण हलवलंस की ते हलणार सगळं.
घे ना ला आडवं आडवं. आता मी हे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे.
गरम झालं.
याचे मी गोळे करून घेतलेले आहेत. जरा त्या साईडला सरक. रिशिता आमची आता एक्सपर्ट झाली आहे पुरणपोळ्या करण्यामध्ये, खूप सुंदर लाटली आहेत.
बस.
हो चल. अरे देवा, ह्याचं लाईट उलट आहे मेल्याचं.
मग तुझ्या फोनचा फ्लॅश लाईट मार.
चल, बंद करून टाकूयात, नाहीतर पुन्हा परत हे होत राहणार आहे ते. चल. आत्ताच माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. या संपूर्ण हा बघ, हा एवढा मोठा डब्बा आहे, याच्यामध्ये सगळ्यांना दोन दोन येतील अशा पुरणपोळ्या मी भरलेली. आम्ही त्या वृद्धाश्रमात गेलेलो, पण आतल्या सगळ्यांची परिस्थिती, आजी आजोबांची परिस्थिती बघून मला त्याचा व्हिडिओ काढावासा वाटला नाही.
येतोय.
फक्त आम्ही तिथे गेलेलो दाखवण्यासाठी मी फक्त तो व्हिडिओ तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि गरजू व्यक्तींना मदत करा. धन्यवाद.